कुपवाडच्या विस्तारित भागात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होत असल्याने कुपवाड भाजपच्या वतीने मनपा कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन केले. कुपवाडच्या विस्तारित भागातील प्रकाशनगर, रामकृष्णनगर, ITI कॉलनीसह विविध उपनगरात पाण्याची टंचाई जाणवते. सकाळी अर्धा तासच पाणीपुरवठा होतो, त्यामुळे महिला वर्गात संतापाची प्रतिक्रिया व्यक्त होतीये. पाण्याच्या कामाच्या फायली मंजूर झाल्याशिवाय येथून हलणार नाही असा पवित्रा आंदोलकांच्या वतीने रवींद्र सदामते यांनी घेतला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडत कार्यकर्त्यांनी पुरेशा दाबाने पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. महापालिका कर घेते मात्र पाणी देत नाही, नदी उशाला कोरड घशाला, पाणी आमच्या हक्काचे अशा घोषणा दिल्या. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. 15 ते 20 दिवसात काम मार्गी लावू असा लेखी आदेश दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी भाजपचे कुपवाड अध्यक्ष रवींद्र सदामते, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, ऋषिकेश सूर्यवंशी, सतीश वाघमारे, सचिन जमदाडे, अमोल पाटील, सुनील सावंत, गंगुताई नाईक, अंजली करपे, पंकजा मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, पाणीपुरवठा विभागाचे सुनील पाटील यांनी आंदोलकांच्या वतीने निवेदन स्वीकारले.
तर ह्या ज्या सगळ्या दुरुस्त्या केल्या आणि पाण्याचा दाब व्यवस्थित ठेवला, सगळ्या भागात समान पाणी दिलं. सांगलीला पाणी जादा 24 तास राहतंय, मिरजेला जादा जातंय आणि कुपवाडलाच कमी येत आहे. कुपवाडला का कमी येत आहे? प्रत्येक वेळी कुपवाडवर अन्याय होतोय. तर प्रशासनानं सुद्धा कुपवाडकडे वैयक्तिक लक्ष द्यायला पाहिजे. पाण्याच्या एवढ्या टाक्या नवीन बांधल्या, त्याचं नियोजन नसल्यामुळं पाणी कमी यायला आलंय. तर आयुक्तांनी वैयक्तिक या ठिकाणी लक्ष घालावं आणि पाणी सुरळीत करून नागरिकांना कसं पाणी जास्तीत जास्त मिळेल, व्यवस्थित मिळेल याची दक्षता घ्यावी.
रस्ता गटर काढायचं,
काही सोय नाही.
कशाची सोय नाही, कसं करा सांगा.
पाण्याचं प्रेशर.
हा, पाणी सोय अजिबात, पाण्याची सोय तर पाण्याची सोय अजिबात नाहीच आमच्यात.
भाभी, पाण्याचं बोला की.
पाण्यातच नाही म्हणू लागलं की त्यांना सांग.
येत नाही मला.
एक तास पण येत नाही पाणी सकाळचं.
माझ्या घरात 15 माणसं आहेत ते.
पाणी चाललं, काय भरायचं मग बिल? आणि पत्र्याचं करायला की नाही 900-1200 रुपये बिल आहे घरपट्टी. हा,
4-4 दिवस पाणी येत नाही.
नाही, पाणी बिल, पाणी नाही आलं तर बिल भरणारच नाही.
घरपट्टीला लगेच येते ते पाणी बिल.
दंड बसू दे, काय बसू दे, आम्ही भरणार नाही बिल.
काय म्हणला?
पाणीच आलं नाही, काय करायचं मग? माफ करायलाच पाहिजे. आणि आमचं सासूला डोळ्याला दिसत नाही रस्ता.
पाणीच येत नाही तर बिल कशाला भरणार आहे?
वाणी चावीला की नाही, लोकांच्या चावीला जातोय मेंबरला बिल.
पाणीच येत नाही आमच्याकडं. हा?
1000 रुपये पाणी बिल यायला लागले.
पाणी पुरवठा होत नसल्यामुळं त्यांना दैनंदिन जीवनावर त्यांचा खूपच परिणाम होतोय. तरी आम्ही या परिसरातील सर्व नागरिकांनी पाणी पुरवठा अभियंत्यांना या आंदोलनाच्या संदर्भामध्ये कळलं असताना आता त्यांनी म्हणत होते की एक 15 दिवस ते 3 आठवड्यामध्ये हे काम चालू करतो, परंतु आम्हाला तसे लेखी दिल्याशिवाय आम्ही या परिसरातून, या महापालिकेच्या आवारातून हे आंदोलन स्थगित करणार नाही, एवढंच बोलतो.